गळादी गुण सगुणा बाळा जो जो रे शुंडा केसरळी सिंदूर चर्चुनी भाळी कानी कुंड कैलासी साक्षरयुचे पुत्र जन्मला ऋषिकेशी गळादी गुण सगुणा बाळा जो जो रे शुंडा केसरळी सिंदूर चर्चुनी भाळी कानी कुंड.
श्री स्वामी समर्थ सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ व नवदुर्गा मंडळ यातर्फे सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा गण श्री गणेश जन्मकाळ मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला आहे. तरी या परिसरातील सर्व बं भगिनींनी मिळून गणेश माघ शुद्ध चतुर्थी दिवशी गणेश जन्मकाळ ठीक बारा वाजता असतो. त्याप्रमाणे आम्ही नेहमी ज्याप्रमाणे घरात बाळ जन्माला आल्यानंतर बाराव्या दिवशी जो प्र ज्या प्रकारे बारसं करतात त्याप्रमाणे आम्ही सगळ्या भगिनी मिळून बाळाला आंघोळ घालण्यापासून त्याचा पोशाख वगैरे करून व्यवस्थित सजवून बा बरोबर बारा वाजता त्याचा जन्मकाळ आम्ही साजरा केला. आणि संध्याकाळी या स मंडळांच्या वतीने महा महाआरती आणि महाप्रसाद आहे. या सर्वांचा या रुक्मिणी नगर, हनुमान नगर आणि इतर परिसरातल्या सगळ्या भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा ही सगळ्यांना या मंडळातर्फे आग्रहाची विनंती आहे. आणि हे सर्व कार्यक्रमाचे आयोजन श्री प्रमोद उर्फ राजू नलवडे यांनी केलेलं आहे. त्याला शतशः आभार त्याचा आणि त्याला दीर्घायुष्य लाभो, असंच मोठमोठी त्याच्या हाताने कार्य होऊ देत.